बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये आज अनंत चतुर्दशी निमित्तानं विसर्जन मिरवणुकीत भव्य प्रारंभ झालाय. अग्रस्थानी असलेला मानाचा लाकडी गणपतीची आरती जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते करण्यात आली आणि त्यानंतर सकाळी नऊ वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली. देशभरात दहा दिवस मोठ्या भक्तिभावानं साजरा झालेल्या गणेशोत्सवाचा आज समारोप होत आहे. खामगावमध्ये विसर्जन मिरवणुकीला आज अनंत चतुर्दशी दिवशी जल्लोषात सुरुवात झाली. खामगावचा अय्याची कोटी मानाचा लाकडी गणपती नेहमीप्रमाणे यंदाही विसर्जन मिरवणुकीत अग्रस्थानी होता. या गणपतीची आरती जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे आणि माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या हस्ते संपन्न झाली. यानंतर गणरायाच्या मिरवणुकीला औपचारिक प्रारंभ झाला. मिरवणुकीत तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ आणि राणा गणेश मंडळ यांचा क्रम होता. यावर्षी एकूण एकोणतीस गणेश मंडळांचा विसर्जन मिरवणुकीसाठी लकी ड्रॉद्वारे क्रम निश्चित करण्यात आला होता. मिरवणुकीदरम्यान मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. यावेळी सुरक्षा व्यवस्थेसाठी पोलीस प्रशासन सज्ज होतं. सीसीटीव्ही, ड्रोन कॅमेरे आणि नियंत्रण कक्षाच्या माध्यमातून मिरवणुकीवर करडी नजर ठेवण्यात येत आहे. निर्मल टर्निंग ते राणा गेट आणि शिवाजी वेस ते बोरीपुरा या मार्गावर संचारबंदी लागू करण्यात आली होती.
मी लाकडी गणेश मंदिरचा अध्यक्ष. आज गणपतीची विसर्जन मिरवणूक ही श्री पोलीस अधीक्षक बुलढाणा जिल्हा श्री तांबे साहेब यांच्या हस्ते पूजा करून या मिरवणुकीला साडेनऊ वाजता सुरुवात झाली आणि मंदिराहून निघत पूर्ण प- मार्गाने गावामधील खामगावमधून प्रतिक्रमण करत सर्व भक्त आणि खामगावमधील हा मानाचा गणपती असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी ठिकठिकाणी या गणरायाची आरती होते आणि दर्शन करून लोक पुढे करते. आज ही मिरवणूक पूर्ण खामगावमधून निघत शेवट आपला हा जो अ, गा- लाकडी गणपतीला होणार आहे. या वर्षी आमचा विशेष आकर्षण म्हणजे आमचा जो रथ आहे, त्याचा जो सारथी आहे, ते आम्ही एक महिला वाहक म्हणून त्यांना नेमणूक करण्यात आली आहे. एस टी महामंडळाची वाहक आहे आणि त्यांना आम्ही हा मान दिलेला आहे.